या ठिकाणी
वैयक्तिक कुस्ती ही रामदास शेठ जावरे ग्रामपंचायत सदस्य 2500 रुपयाची कुस्ती. कुस्ती निकाली झाली तर इनाम देण्यात दिली. याची नगर आणि बोरानगरच्या मल्लांनी नोंद घ्यायची आहे. हात घ्या दोघांचे हातात हात घ्या. चला फोटो घ्या. हो फोटो घ्या. ज्यांच्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत त्यांनी आखाड्यात या. वाजंत्री बंद करा, वाजंत्री बंद करा.
हे पहा पंचमंडळी आणि सगळ्या पैलवानांना एक विनंती आहे, दरवर्षीचा अनुभव आहे, शेवट शेवट आखाडा आला का सगळे गर्दी करतात. ज्याला खेळायचं त्यांनी खेळून घ्या टपकन. जशा कुस्त्या लागल्यात आखाडा मोकळा, एकच कुस्ती चालू आहे. परत गर्दी झाली तर मग परत कुस्त्या लावल्या जाणार नाही.
हे पहा, या ठिकाणी विठ्ठल बर्वे यांची एक 1100 रुपयावर कुस्ती लावलेली होती, ती अद्याप झालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
खेळून घ्या लवकर.
वैयक्तिक कुस्ती होती.
पैसे आहेत नाही इथं अजून लागले.
पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत.
पुकारलेली ती कुस्ती पण ते मल्लच आत नाही आले.
काय होतंय ते म्हणलं आणखीन पुढची जास्त अपेक्षा करून थांबत आहेत आणि 1100 ऐवजी आपली 2100 वर कसं लागलं अशी अपेक्षा करतायत.
नाही नाही लागले नाही नाही.
त्याची कुस्ती लावून घ्या पहिली.
खेळून घ्या, खेळून घ्या. आखाड्यात आलेच नाही ते मल्ल. यात्रा कमिटीचे पदाधिकारी आणि यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्या पाठीमागे आखाडा संपल्यानंतर कोणी फिरायचं नाही खर्चीच्या पैशासाठी. ही सर्वांनी नोंद घ्यायची. बोल ना. हा, कोणाची वैयक्तिक? वसंत गायके. किती पैसे आलेत का?
हे पहा, हे 700 रुपये घ्या गायकांचे.
700 रुपयावर ना? कोणाचे? वसंत गायके. ऐका, हे दोन मल्ल खेळलेले ऑलरेडी, पण वसंत गायके यांच्या सूचनेनुसार त्यांनी स्वतः वैयक्तिक इनाम दिलाय 700 रुपयावर कुस्ती. मल्ल लवकर कपडे काढून हात यायच्या आखाड्यात. अनिल बोला, अनिल बोला. पारनेर आणि शिंदेवाडी 1200 500 रुपये. हा राहिली होती का? बरोबर, मगाशी लावलेली. ओके घ्या. लक्ष द्या, रामदास शेठ जावरे यांनी लावलेली 2500 रुपयाची कुस्ती.
हे बघा, वाजंत्री बंद करा एक मिनिट. यात्रा कमिटीच्या वतीने उपस्थित असणाऱ्या सर्व प्रेक्षकांना आणि मल्लांना एक सूचना आहे की इनाम वाढण या अपेक्षेने जर तुम्ही मागे थांबणार असाल कुस्त्यांसाठी तर तुमची कुस्ती लागली जाणार नाही. पुन्हा यात्रा कमिटीच्या पाठीमागे खर्चीसाठी फिरायचं नाही. निकाली का कुस्ती? निकाली कुस्ती. विजय मल्लाचं अभिनंदन. 500 रुपयावर कुस्ती. हा निवृत्ती मामा खेळलेला आहे पैलवान, हा खेळलेला आहे पैलवान. मी पैसे दिले त्याला माझ्या हाताने, मी माझ्या हाताने दिलेले. बरं जाऊ दे, चला घ्या आता काय. पाठीमागचे म्हणजे खाली बसा ना, खालून म्हणतात भाऊ खाली बसा. आता काय सांगायचं. बुऱ्हाणनगर हा पारनेर 500. ए नाही नाही, बारक्या नाही लावायच्या, नाही नाही, वैयक्तिक असेल तर लावा, वैयक्तिक असेल तर लावा. ऐका, ही कुस्ती ना वैयक्तिक तुकाराम शेठ झावरे आणि प्रकाश शेठ राठोड यांच्याकडून 1100 रुपयाची कुस्ती, 1100 रुपयाची कुस्ती.
ए खाली बस रे बाळा. ए
शिक्षक नेते प्रवीण कुमार झावरे पुढे या, पुढे या, तुमच्या हस्ते कुस्ती लावायची 1100 रुपयाची. पुढे या शिक्षक नेते, या. स्वराज्य संघटनेचे शिक्षक नेते प्रवीण कुमार झावरे.
ऐका ना, आता जी कुस्ती लागली ना वैयक्तिक तुकाराम शेठ जावरे आणि प्रकाश शेठ राठोड 1100 यांचा इनाम आलेला आहे आपल्याजवळ. कुस्ती झाल्या निकाल झाली. हा वाजंत्री शिव छत्रपती कुस्ती संकुल पारनेरचे पैलवान अनिल ब्राह्मणे आपण या ठिकाणी आलात, आपणास विनंती आपण देखील आखाड्यामध्ये उतरायचं आहे. अनिल ब्राह्मणे.
Hello hello.
निकाली झाली, अभिनंदन. रामदास शेठ जावरे यांनी जी लावलेली कुस्ती निकाली झालेली, विजय मल्लाचं हार्दिक अभिनंदन. 2500 रुपयाचा इनाम.